नमस्कार मैत्रिणींनो, तर आज या ठिकाणी मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची परफेक्ट पेपर कटिंग कशी करायची ते सांगणार आहे. तर सगळ्यात आधी इथं उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. तयार उंची तेरा आहे, त्यात प्लस करायचं एक इंच आणि फ्रंट पार्टसाठी दोन इंच प्लस करायचं. तर मी इथं पंधरा इंचावर मार्किंग करून घेतले. तर आता या ठिकाणी आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं. तर आपलं शोल्डर आहे साडेपाच इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला साडेपाच इंचावर मार्किंग करायचं आहे आणि शोल्डर आपल्याला इथं डाऊन करायचं आहे सहा इंच. आता आपल्याला इथं याचा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपली छाती आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग घ्यायचा इथं. तर नऊ इंचावर येतो, तर नऊ इंचावर इथं एक मार्किंग करते आणि शिलाईसाठी मार्किंग करायचं दीड इंचावर, जे आपलं शिलाई मार्जिन असेल. तर टोटल आलं हे पूर्ण साडेदहा इंच. तर आपल्याला खालच्या साईडनं पण साडेदहावरच मार्किंग करायचं आहे. आता आपल्याला इथं गळा रुंदी टाकायची. तर गळा रुंदी ही नेहमी अडीच इंच ठेवायची, याच्यापेक्षा कमी किंवा याच्यापेक्षा जास्त नाही घ्यायची. गळा इथं डाऊन करायचा आहे सहा इंच. गळा डाऊन करताना पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, सहा इंचापेक्षा जास्त खाली नाही घ्यायचं किंवा जास्त वरती पण नाही घ्यायचं, सहाच ठेवायचा. इथं पण आता एक बॉक्स तयार करून घेते मी. हा बॉक्स तयार करून घेतल्यानंतर याच्यात आपल्याला गोलाकार शेप द्यायचा आहे. आणि आता इथं आर्महोलचा राऊंड द्यायचा आहे. तर बॅकसाठी द्यायचा आहे दीड इंचावर आणि फ्रंटसाठी द्यायचा आहे एक इंचावर. तर हा राऊंड देताना जर जास्त हेवी साईज असेल तर दीड आणि दोन असं द्यायचं. नॉर्मल साईजसाठी हा दीड आणि एक असंच ठेवायचा. तर इथं पण आपल्याला अशा पद्धतीनं गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. ते इथं मी डार्क करते थोडंसं. आणि आता आपला हा फ्रंटचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा आपली चंद्रकोर इथं तयार झाली आहे. आता खालच्या साईडनं आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. तर ओपन साईडकडून अडीच इंच आणि बंद साईडकडून साडेतीन इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे.
आणि याला आपल्याला थोडासा कर्व शेप द्यायचा आहे. अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडीशी प्रॅक्टिस केली की येऊन जातो लगेच. तर बघा इथं मी डार्क करते. तर हे झालं आपलं क्रॉस पट्टीचं मार्किंग. आता आपल्याला याच्यावर कटोरीचं माप टाकायचं आहे. तर साडेपाच इंच आपली तयार कटोरी आहे, याच्यात आपण अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्रा घेतले म्हणजे सहा इंच. तयार ब्लाऊजवर साडेपाच आहे तर हाफ इंच एक्स्ट्रा घेतले. आता जो आर्महोलचा आतला शेप आहे तिथून आपल्याला क्रॉसमध्ये अडीच इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि गळ्याच्या साईडकडून एक इंच वरती. आता हे मार्किंग केल्याच्यानंतर आपल्याला जे तीन पॉईंट भेटलेत ते आपल्याला जोडून घ्यायचे. तर बघा आपल्या कटोरीचं हे तीन पॉईंट जोडून झालेत. तर आपल्या कटोरीचा आकार एकदम हा गोल आला आहे. ते इथं थोडंसं डार्क केलं मी. तर आपली कटोरीची मार्किंग ही पूर्ण झाली. मी आता याचे दोन भाग करून घेते, बॅक आणि फ्रंट. तर बघा इथं आपली इथं मधल्या साईडनं आपण कट करून घेते. आता आर्महोलचा राऊंड जो आहे तो कट करायचा आहे. तर अगोदर आपल्याला बॅकचा आर्महोल कट करायचा आहे. तर कटिंग करताना अगदी व्यवस्थित कटिंग करायचं आहे. जे मार्किंग आपण आखली ना त्याच मार्किंगवर आपल्याला कट करायचं आहे. तर हा आपला बॅक पार्ट आहे. तर बॅक पार्ट जो आहे तो आपण एक इंचाने वाढवून घेतला होता फ्रंट पार्टसोबत, तो आपल्याला इथं आता अगोदर कमी करून घ्यायचा आहे. तर हे लक्षपूर्वक कमी करायचं इथं. तर एक इंचावर मी इथं खाली मार्किंग केली आणि एक सरळ रेषा मारून घ्यायची आणि खालचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे.
तर बघा आपला एक्स्ट्राचा पार्ट इथं कट झाला आहे. आता आपल्याला या ठिकाणी गळ्याची मार्किंग करायची. तर गळ्याची रुंदी आपली अडीच इंच ठेवायची. जेव्हा आपण बोट नेक ब्लाऊज तयार करतो तेव्हा आपलं शोल्डर हे वाढलेलं असते, त्यावेळेसच गळा रुंदी जास्त घ्यायची. डीप नेकसाठी गळा रुंदी नेहमी अडीच इंच ठेवायची, याच्यापेक्षा जास्त किंवा कमी नाही करायची. तर गळा इथं डीप आहे आपला दहा इंच. तर आता इथं मी एक बॉक्स तयार करून घेते. जेव्हा आपला गळा खूप डीप असेल ना तेव्हा आपल्याला या बॉक्सच्या बाहेर राऊंड न देता अगदी बॉक्सच्या आतमध्येच राऊंड द्यायचं आहे, बाहेर जाऊ द्यायचं नाही. यामुळे आपलं शोल्डर उतरत नाही आणि गळ्याची फिटिंग पण व्यवस्थित येते. तर आता आपण गळ्याचा पार्ट जो आहे तो कट करून घेऊया. तर बघा इथं आपली गळ्याची मार्किंग ही पूर्ण झाली आहे. आता आपण फ्रंटची कटिंग करू. तर फ्रंटमध्ये अगोदर आपण क्रॉसपट्टी कट करू. इथं तुमच्या लक्षात यावं म्हणून मी आज हा व्हिडिओ खूप स्लोमध्ये बनवला आहे. तर ही आपली क्रॉसपट्टी इथं कटिंग झाली आहे. आता इकडल्या साईडनं आपल्याला दोन रेषाचं मार्जिन घेऊन इथं एक रेषा आखून घ्यायची आणि ते कट करून घ्यायचं. अगदी दोनच रेषाचं मार्जिन घ्यायचं, खूप जास्त नाही. आता आपल्याला फ्रंटचा आर्महोलची कटिंग करायची. अशा पद्धतीने कटिंग केल्याच्या नंतर तुमच्या ब्लाऊजला कुठेही झोळ येत नाही, चुन्या येत नाहीत आणि फिटिंगला पण व्यवस्थित बसतो. आणि ही पद्धत खूप सोपी आहे कटिंग करण्यासाठी, नवीन शिकणाऱ्यासाठी तर एकदम सोपी आहे. अगदी सहज पहिल्या दिवशीसुद्धा कटिंग करू शकता तुम्ही. तर आता इथं आपण गळ्याची मार्किंग जी केली होती ती कट करून घेऊया. तर आपला जो गळा आहे तो साईड पार्टला जो आपण कटोरी जॉईन करतो त्याच्यासाठी आहे हा, तर तो पाच इंचावरच ठेवायचा नेहमी. आता आपण इथं कटोरीची कटिंग करून घेऊ.
तर बघा आता इथं हा पार्ट आणि हा पार्टची कटिंग आपली एकदम परफेक्ट अशी झाली आहे, कुठेही कमी जास्त नाही आहे. तर आपली कटिंग पेपर कटिंग एकदम नेहमी व्यवस्थितच आली पाहिजे, तरच आपली कपड्यावर पण कटिंग व्यवस्थित येते. इथं जे दोन पेअरचं मार्जिन घेऊन इथं कट करायचं राहिलं होतं ते मी आता कट करून घेते इथं बॅक साईडचं. तर बघा आपलं बॅक फ्रंट आणि क्रॉस पट्टी तयार आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये फक्त कटोरी वाढवायची, बाकी कोणतंही माप वाढवायची गरज नाही आहे. तर बघा आपली ही क्रॉसपट्टी, साईड पार्ट आणि कटोरी. तर कटोरी आता दुसऱ्या पेपरवर वाढवायची. तर बघा मी इथे एक सिंगल पेपर घेतला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी दीड इंचावर एक सरळ मार्किंग करायची, एक सरळ रेषा मारून घ्यायची इथं अशी दीड इंचापर्यंत. आता ती जी दीड इंचाची आपण सरळ रेषा मारली ना, तिथूनच आपल्याला अर्धा इंच खाली एक मार्किंग करायची. हे छोट्या साईज मोठ्या साईज कोणत्याही साईजसाठी तुम्ही अशा पद्धतीनं कटिंग करू शकता. आता जी आपण दीड इंचाची मार्किंग केली त्याच्यावर कटोरी आपल्याला क्रॉस ठेवायची. कटोरी व्यवस्थित ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला कटोरीला पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे. जी आपली छोटी कटोरी आहे त्याच्या बरोबरीनेच अगदी मार्किंग करून घ्यायचं आहे, कुठेही कमी जास्त नाही करायचं आहे. तर बघा ही आपली मार्किंग झाली छोट्या कटोरीची. आता इकडच्या साईडनं आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा वाढवायचं आहे.
तर बघा आपण जे दीड इंच एक्स्ट्रा इथं वाढवलं आहे ना आणि खाली जे हाफ इंच आपण एक्स्ट्रा घेतलं आहे ना तिथून आपल्याला आता ही कटोरीचं मार्किंग करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी आपल्याला इथं मार्किंग करायचं आहे. तर बघा इथं थोडासा एक रेषेने इथं वरती गेला आहे आपला कटोरीचा आकार. तर हे झाली आपली कटोरीची मार्किंग. याचा आपल्याला आता मध्य काढायचा आहे. तर आपली कटोरी इथं वरती नऊ इंच, तर त्याचा मध्य येतो इथं साडेचार इंच. तर साडेचार इंचावर इथं एक मार्किंग करते. तर ही मार्किंग केल्याच्यानंतर आपल्याला मधल्या मार्किंगपासून दोन इंचावर खाली एक मार्क करायचं आहे आणि एक सरळ रेषा आखून घ्यायची. आणि आता हे तीन पॉईंट आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायचे आहेत. तर वरच्या रेषेपासून आपल्याला आता इथं जॉईंट करायचं आहे. तर ही बघा आपली कटोरीची इथं मार्किंग झाली. तर इकडल्या साईडने आपल्याला सुरुवातीला एक एक रेषेचं मार्जिन वाढवायचे आणि खाली गेल्यावर थोडंसं एक्स्ट्रा खालच्या रेषेला जॉईंट करायचे. तर बघा आपली कटोरीची मार्किंग इथं कंप्लीट झाली. इकडच्या साईडचं मार्किंग करायचं राहिलं होतं ते मी करते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा आता इकडल्या साईडनं आपला हा पॉईंट वाढून घेतला आहे आणि इकडच्या साईडनं हा. तर आपल्याला आता इथं कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना अगदी आपण जे मार्किंग केले त्याच्यावरच कट करायचे आहे. तर बघा मी इथं वरचं जे मार्किंग आहे त्याच्यावर कटिंग केले.
अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊजची कटिंग केली तर तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही, कधी झोळ येणार नाही, चुन्या येणार नाहीत किंवा फिटिंगमध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा आता ही आपली कटोरी तयार आहे. याचा मध्य करायचा आहे आणि याला डॉटचे निशाण द्यायचे. तर जे आपण टक्स आहे तो घेतो या ठिकाणी दीड इंचाचा. तर इकडल्या साईडनं आपल्याला एक मार्किंग करायचं आहे दीड इंचावर, दुसऱ्या साईडनं पण करायचं आहे दीड इंचावर. आणि वरती आपला टक्स पॉईंट जो आहे तो क्रॉसमध्ये अडीच इंचावर, जिथं आपला अडीच भरते तिथूनच आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि असं क्रॉस एक लाईन जोडून घ्यायची. तर हा झाला आपला टक्स पॉईंट. तर बघा आपली कटोरीचा इथं पफ किती छान तयार झाला आहे. तर मी आता याला इथे पिन लावून घेते. तर बघा ही आपली कटोरी या ठिकाणी तयार झाली आहे. तर गळ्याला आपल्याला इथं अशा पद्धतीनं वाढवून घ्यायचं असते, पण हे तुम्ही आत्ता अगोदर वाढवा किंवा कपड्यावर तयार केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही इथं वाढवू शकता. अगोदर ब्लाऊजला मोजून घ्यायचं आणि नंतरच वाढवायचं. तर बघा हा आपला साईड पार्ट, ही आपली कटोरी अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट पफसुद्धा आलेला आहे. तर आपली तयार कटोरी साडेपाच इंच आहे. तर इथं मोजल्यानंतर बघा हे साडेसहा इंच भरतं आहे. टक्स दिल्याच्या नंतर आपलं एक इंच मार्जिन याच्यात एक्स्ट्रा आहे, म्हणजे इकडल्या साईडनं हाफ इंच आणि इकडच्या साईडनं हाफ इंच. तर आपली तयार कटोरी साडेपाच इंच इथं तयार होते. अशा पद्धतीनं जर तुम्ही कटोरी ब्लाऊजची कटिंग केली तर तुम्हाला कोणताही चार्ट विकत घ्यायची गरज नाही. अगदी घरी बसल्या तुम्ही फ्रीमध्ये blouse तयार करू शकता आणि तेही अगदी परफेक्ट. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे चूक होत नाही आणि फिटिंगसुद्धा व्यवस्थित येते आणि पफसुद्धा कटोरीचा कधी चपटा होत नाही.
तर ही आपली कटोरी ब्लाऊजची कटिंग इथं कंप्लीट झाली. तर बघा, शिलाई मार्जिन देऊनसुद्धा आपली कटोरी साडेपाच इंच इथं तयार आहे. कपड्यावर कटिंग करताना आता याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल करायचा नाही. जो काही बदल करायचा आहे तो आपण पेपरवरच करून घेतला आहे. कपड्यावर जशी आहे तशी कटिंग करून घ्यायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.